श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेवरती प्रवचन करत आहोत, भगवद्गीतेचा अभ्यास करत आहोत, अध्ययन करत आहोत. तपाबद्दल तपाचा विषय चालू आहे. आपण कायिक, वाचिक आणि मानसिक तप यावरती चर्चा करत आहोत. कायिक तप पाहिलं, वाचिक तप पाहिलं, आता मानसिक तप. मानसिक तपामध्ये पण की मनाची प्रसन्नता, मन कसं प्रसन्न ठेवावं हे एक प्रकारचं तप आहे. त्यावरती आपण काही उपाय का पाहिलेले आहेत. आता समजा काहीच जमलं नाही, बरेच उपाय केले, संताजवळ बसलो, ध्यानधारणा केली, नंतर ग्रंथाचं वाचन केलं, सर्व केलं, देवदेव केला, सर्व केलं, परंतु काहीच जमेना, मन काही स्थिर होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस एक करायचं की या अगोदर मी सांगितलेलं आहे की आपल्या शरीरामध्ये, आपल्या हृदयामध्ये दोघे जण आहोत, मी आहे आणि माझा देव आहे. हे अगोदरच्या सत्रात सांगितलं होतं. मग त्या देवाला काय म्हणायचं? त्या देवाला शरण जायचं. त्यांना म्हणायचं, हे बघ देवा, मी प्रयत्न केला, तू मला हात the less, मला पाय the less, बुद्धी दिलीस, सर्व दिलास, हे एक कार्य करण्यासाठी, प्रयत्न करण्यासाठी मी तशा प्रकारे प्रयत्न केले, पुष्कळ प्रयत्न केले, पण जमत नाही, माझं मन काय स्थिर होत नाही. आता तू पण राहतोस या शरीरामध्ये, तुझं पण मंदिर आहे, तुझं पण देवालय आहे, हे माझं शरीर, तू माझ्या मनात आहेस, म्हणजे माझं मन पण तुझं आहे. मग काय म्हणायचं, एवढं मी प्रयत्न केलो, काही जमलं नाही, तू माझ्याबरोबर आहेस, आता तू प्रयत्न कर. तुझं पण हृदय आहे, तुझं पण शरीर आहे, मी एकटाच नाही, तू पण आहेस. मग तू प्रयत्न कर आणि नक्की भगवान हे तुमचं ऐकतील. भरणा भगवंताला शरण गेल्यानंतर भगवंत नक्की ऐकतील आणि काही करून ते अशा प्रकारचे व्यवस्था करतील की तुमचं मन स्थिर व्हावं. तर अशा प्रकारचं शेवटचं आपण भगवंताला शरण जावं आणि भगवंताला म्हणावं, हे बाबा मी प्रयत्न केला परंतु काही जमलं नाही, आता तू प्रयत्न कर आणि तुझ्या थोड्या प्रयत्नानं माझं मन शांत होईल. बघा प्रयत्न करून भगवंताला शरण जा. आपल्या हृदयातच भगवंत आहे, आपल्या शरीरातच भगवंत आहे, त्यांना शरण जा, तो नक्की आपलं म मन शांत करेल, प्रसन्न करेल. आता शास्त्रामध्ये उल्लेख येतो, काय आहे? मन एव मनुष्यानाम मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो बंधाय विषय संगो मुक्ते निर्विषय मनः. हा श्लोक आणखी एक वेळेस वाचतो. मन एव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो बंधाय विषय संगो मुक्ते निर्विषय मनः. याचा अर्थ असा, मन हे बंधाला कारण आहे आणि मोक्षाला पण कारण आहे. मन हे आपल्या मोक्षाला पण कारण आहे आणि संसारामध्ये बांधण्याला सुद्धा कारण आहे. कसं आहे ते, ज्यावेळेस हे मन विषयाचा संग करते, विषयाबरोबर राहते, त्यावेळेस काय होतं की बंद होतो, संसारामध्ये बां बांधला जातो मनुष्य. आणि समजा हे मन विषयापासून जित जितकं दूर राहत जाईल तेवढा मनुष्य हा मुक्त होतो. तर मन आपलं फार महत्त्वाचं आहे. विषयाबरोबर जोडायचं की विषयाबरोबर जोडायचं नाही हे आपण ठरवायचं. विषय वाईट नाही, मी नेहमी सांगतो की विषय वाईट नाही, परंतु विषयाची आसक्ती वाईट आहे. आपण संसारिक मनुष्य आहोत. मी बऱ्याच वेळेस सांगतो आपण संसारिक मनुष्य आहे ते विसरू नये. आपण काही महाराज नाही किंवा संन्यासी नाही, आपण आपणाला विषय भोगावाच लागतात. परंतु घोटाळा कुठे होतो? विषयाच्या आसक्तीमध्ये घोटाळा होतो. विषय भोगायलाच पाहिजे. विषय भोगल्या भोगल्याशिवाय गत्यंतर नाही संसारिक मनुष्याला. परंतु घोटाळा कुठे होतो? आसक्ती, त्या विषयामध्ये आसक्ती. गुलाबजामुन आवडतो, ठीक आहे खा, परंतु त्या गुलाबजामुनमध्ये गुंतू नको राहू नका.
ही आसक्ती ही मनुष्याला घातक आहे. म्हणून मनुष्याने काय करायला पाहिजे? विषय भोगा, परंतु विषयाच्या मध्ये गुंतून राहू नका. आता श्रीकृष्ण महाराज भगवद्गीतेमध्ये फार महत्त्वाचं सांगतात. तो श्लोक असा आहे बघा, आत्मेव ह्यात्मनो बंधुरात्मेन रिपुरात्मनः. म्हणजे आत्मेव ह्यात्मनो बंधुरात्मेन रिपुरात्मनः म्हणजे मन हे आपला मित्र पण आहे आणि आपला शत्रू पण आहे. रिपू म्हणजे शत्रू, बंधू बंधू पण आहे, शत्रू पण आहे. स्वतःचा उद्धार स्वतः करावा, स्वतःचा उद्धार उद्धार स्वतः करावा. सर्वसाधारण काय होतं की मनुष्य काय म्हणतो की ह्या फलाण्या फलाण्याने माझं वाईट केलं. श्रीकृष्ण महाराजाला मान्य नाही. श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, तू तुझा मित्रच आहेस, तुझा श तुझा शत्रू पण तूच आहेस, कोणी दुसरं कोणी वाईट करत नाही. याच्यामध्ये वामनराव पै हे मोठे संत आहेत. त्या संताचं म्हणणं काय की मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार, हे त्यांचं ब्रीद वाक्य होतं. मीच माझ्या जीवनाचा शिल्पकार आहे, दुसरं कोणी नाही. माझं वाईट मीच करतो, माझं चांगलं पण मीच करतो. श्रीकृष्ण महाराज पण ते सांगत आहेत. श्रीकृष्ण महाराज म्हण काय म्हणतात, मन हे आपला मित्र पण आहे आणि मन हे आपल्या शत्रू पण आहे. मग कसं वागायचं मनाने ते आपण ठरवायचं. आता आपण कित्येक वेळेस संसारिक माणूस म्हणतो की दुसऱ्याने वाईट केलं. समजा एक वेळेस मान्य केलं की दुसऱ्याने वाईट केलं, मग याचा अर्थ काय होतो की आपण दुसऱ्यावर अवलंबून आहोत असा होतो. आपली दोर, आपली लगाम, आपला कासरा हा दुसऱ्याच्या हातात दिल्यासारखा आहे. दुसरे जसं नाचवतील तसं आपण नाचतो, कठपुतलीसारखं. दुसरे वाईट का करतात? कारण दुसरे कोणी वाईट करत नाहीत. आपल्या आपण सक्षम नाही का? आपण आपल्या ताकद नाही का? आपली कमजोरी काय आपल्याला माहीत असते, आपली ताकद पण आपल्याला माहीत असते, आपलं ज्ञान किती आहे ते माहीत असतं, आपले पण किती श्रीमंत आहोत ते माहीत असतं. आता होतं काय की सायकल घ्यायला पैसे नाही, पण तो काय करतो, मला मोटरसायकल पाहिजे किंवा मला कार पाहिजे. आता ही इच्छा कोण केलं? दुसऱ्याने केली का? आपण स्वतःच केली ना. सायकल घ्यायला तुझ्याकडे पैसा नाही आणि तू मोटरसायकल घ्यायला निघालास, शेतकरी आहेस, काही कामगार नाहीस तू, मग तुला कार कशाला पाहिजे? तुला कार कशाला पाहिजे? तर तशा प्रकारे हे जबाबदार कोण? आपणच जबाबदार आहोत. आपण इच्छा एवढ्या ठेवतो की त्या इच्छा पूर्णच होत नाहीत. आता अंथरूण ब बघून पाय पसरावा असं म्हणतात. जेवढं अंथरूण आहे तेवढ्या प्रकारेच झोपावं असं अगोदरचे लोक म्हणत होते. म्हणजे याचा अर्थ असा का असा झाला की स छोट्या अंथरुणावर झोपला तर काय होतं, पाय बाहेर जातात, फजिती होते. अरे पण तुला सांगितलं कोण झोपायला तिच्यावरती? तूच झोपलास ना, अंथरूण छोटं होतं, मग झोपलास कशासाठी? याला जबाबदार कोण? दुसरे आहेत का? आपण स्वतःच जबाबदार आहोत. तर अंथरूण बघून पाय पसरावा असं जे अगोदरचे लोक म्हणत होते ते बरोबर आहे. आता होतं काय की आपली समाजामध्ये प्रतिष्ठा राहावी, मान मरातब राहावं म्हणून काय करतात, पैसा नाही मग शेत विकायचं आणि मुलीचे लग्न लावायचं. का की इज्जत, माझी इज्जत जाते, माझं मान असायला पाहिजे, याने मोठं लग्न केलं असं समाज म्हणायला पाहिजे. अरे पण शेत विकलास, इज्जत गेली का नाही? तुझी इज्जत गेली, तुझ्या समाजाची इज्जत गेली. बघा म्हणे ह्या ह्या समाजातला हा हा मनुष्य आहे, याने शेत विकलं, मग राहिली इज्जत कोणाची? मग ह्या छोट्या स्वाभा अभिमानापायी आपल्या आपण काय करतो, शेत विकतो. मग ह्याला जिम्मेदार कोण? आपणच जिम्मेदार आहोत, दुसरे कोणी जिम्मेदार नाही आहेत. आता होतं काय, एक साधं उदाहरण सांगतो की मुलं अभ्यास करतात आणि मुलं काय अपेक्षा ठेवतात. आता काही काही मुलाची अपेक्षा असते की आपल्याला पंच्याण्णव टक्के मार्क मिळावे, मग आणि त्याला समजा नव्वद टक्के मार्क मिळाले तर तो काय होतो, नाराज होतो, दुःखी होतो. आणि कित्येक मुलं तर काय आत्महत्या करतात. याचं कारण काय की आपली अपेक्षा जास्त, पंच्याण्णव टक्के मार्क मिळायला पाहिजे, नव्वद मिळाले, अरे नव्वद पुष्कळ आहेत. आणि दुसराच एखादा विद्यार्थी असतो, त्याला अपेक्षा असते की पन्नास टक्के मार्क मिळावे, मग त्याला साठ टक्के मिळतात. तो एवढा नाचतो, एवढा आनंदित होतो की पेढे वाटतो गावभर. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की आपल्या अपेक्षा ह्या ह्या दुःखाला कारणीभूत असतात. ह्या आता असं अपेक्षा जास्त ठेवावं का नाही हो? जास्त ठेवाव्यात, आवश्यक ठेवाव्यात, अपेक्षा जास्त असाव्यात. आता मग आमचा अनुभव सांगतो नोकरीतला. पॉवर स्टेशन कन्स्ट्रक्शन करायचं, आम्ही आ आम्ही प्लॅनिंग म्हणतात त्याला, आम्ही अपेक्षा ठेवायचं की ही अणुभट्टी पाच वर्षामध्ये पूर्ण करायची. मग त्याचा लेखाजोखा, किती काम झालं हे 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 आठ दिवसाला महिन्याला त्याचा रिव्ह्यू व्हायचा की आपण कुठपर्यंत आलो काय ना. आता समजा काही कारणामुळं, कारण काय, ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस आपण एकटेच नसतो, बरेच बरेच फॅक्टर असतात. पैसा लागतो, मनुष्यबळ लागतं, तर काही कारणामुळं समजा आता झालं आमचं काही पॉवर स्टेशन पाच वर्षाच्या पुढे गेले का, परंतु तारापूर थ्री फोर जे पॉवर स्टेशन आहे ते पाच वर्षाच्या आतमध्ये कन्स्ट्रक्ट झालं. तर ठीक आहे, काही कारणामुळं आमचा गोल साध्य झाला नाही पाच वर्षामध्ये, मग याच्यामध्ये आपण नाराज होऊ नये. काही कारणं असतात, काही फॅक्टर असतात जे आपल्या आवाक्याच्या बाहेरचे असतात, तिच्यामुळं काम झालं नाही. अपेक्षा ठेवाव्यात ज जरूर, परंतु काय काम नाही झालं तर मग ते नाराज होऊ नये, दुःखी होऊ नये. याच्यामध्ये श्रीकृष्ण महाराज एका ठिकाणी म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा श्लोक ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण सविस्तर पाहू. परंतु याचा अर्थ असा की हे हे मनुष्या, तू कर कर्म करण्याचाच अधिकारी आहेस, फळाची आशा करू नको, फळ माझ्यावरती सोड. ते काय म्हणतात, कर्म तू कर, परंतु फळाची आशा करू नको, फळ माझ्यावरती सोड. पण सांगायचा उद्देश असा त्या की मनुष्याने अपेक्षा ठेवाव्या, परंतु अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर दुःख मानू नये. मन शांत ठेवण्यासाठी आपण काय करतो, मन इच्छा करतंय, मनाला मारतो आपण. मनाला कधीच मारायचं नाही, मनाला मारू नये. मनाला मारल्यानंतर मन आणखीन जास्त इच्छा करतं. ते अगोदर सांगितलं ना, घोड्याला तळ्याजवळ नेलं आणि पाणी नाही पाजलं तर घोडं उधळतं, तशा प्रकारे मन बंड करतं. मग काय करावे, असं काही करावं की मनाला की मन तृप्त असावं. मनाला तयार असं काय प्रकारे करायचं की मन तृप्त असावं. मिळालं ठीक, नाही मिळालं ठीक, गुलाबजाम मिळाला खायचा, तेवढा आनंद भोगायचा, नाही मिळाला नाही मिळाला. संतोष, मन संतोष फार महत्त्वाचा आहे. संतोषम सदा सुखम असं एक वाक्य येतं की संतोषी मनुष्य आहे तो नेहमीच सुखी असतो. आता कसं मन संतोष ठेवायचं? मनाला माकडाची उपमा दिलेली आहे. माकड काय करतं, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती जात असतं. तर मन मा मन पण तसंच आहे, मनुष्याचं मन माकडासारखंच आहे. तो ते हे मन काय करतं, एका विषयात गुंततं, मग तो विषय सोडून देतं, दुसऱ्या विषयात जातं. हा जो गुण आहे तो तो फार त्याचा चांगला उपयोग करून घ्यावा. माकडाला समजा माकडाला फळे फार आवडतात. आता माकड काय समजा आंबा खात आहे, मग आंबा खात असताना समजा आपण त्याच्यापुढे केळ टाकलं तर काय करतं, ते आंबा फेकून देतं आणि केळ खातं. ही माकडाची प्रवृत्ती. तसंच मनाचं आहे. मन समजा एका विषयात गुंतलं, मग समजा आपल्याला समजलं की हा विषय चांगला नाही आहे, मग काय करायचं, मनाला दुसऱ्या विषयामध्ये गुंतवायचं, मनाला दुसऱ्या विषयाची गोडी लावायची. आता विषय पण बरेच आहेत, सात्विक, राजस, तामस असे प्रकारचे विषय आहेत. जेव्हा केव्हा तिच्यावरती बोलू त्यावेळेस आपण सविस्तर चर्चा करू. सात्विक विषय आहेत, राजस आहेत, तामस आहेत. समजा मनुष्य काही तामस विषयावरती गुंतलेला आहे, मग त्याला काय करायचं, त्याला राजस विषय पुढे ठेवायचे. मग मन काय करतं, त्या माकडासारखं त्या तामस विषयाला सोडून देतं आणि राजस वि विषयावरती राजस विषय भोगायला चालू करतं. तामसापेक्षा राजस श्रेष्ठ, राजसा राजसपेक्षा सात्विक श्रेष्ठ. अशा प्रकारचं थोडक्यात मी सांगितलं. ज्यावेळेस हा विषय येईल त्यावेळेस आपण सविस्तर पाहू. मग काय करायचं की हळूहळू मनाला परमार्थाकडे लावण्याचा प्रयत्न करायचा, मन भगवंताकडे वळवायचा प्रयत्न करायचा. मग कसं वळलते की मी नेहमी सांगतो, त्याचा नेहमी सांगत असतो की संताची संगत फार महत्त्वाची. संताबरोबर बसलात की हळूहळू तुमचे विषय कमी होतील. तामस विषयापासून सात्विक सात्विक विषयापर्यंतची वाटचाल चालू होईल. हे हे मन प्रसन्न करण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. सत्संग फार महत्त्वाचा आहे. माझ्या प्रवचनामध्ये काही गोष्टी नेहमी नेहमी मी सांगत असतो, त्यापैकी एक आहे संताची संगत करा, संताबरोबर राहा, त्यांचे विचार ऐका, ते कसे वागतात तशा प्रकारे पहा आणि तशा प्रकारे आचरण आणण्याचा प्रयत्न करा. त्या कोणत्या ग्रंथाचं अध्ययन करतात, नामस्मरण कसे करतात, याचा याचं बारकाईने लक्ष घ्या करा. संत जे सांगतात तशा प्रकारे वागा, नक्की मन प्रसन्न होईल. बऱ्याच दुर्गुण आपल्या मनातील कमी होतील. आता आपण का पाहिलं की मानसिक तापामध्ये की मन कसं प्रसन्न ठेवावं यावरती पाहिलेलं आहे. आणखीन दुसरे काही मानसिक तप आहेत तर ते त्याबद्दल आपण पुढच्या प्रवचनामध्ये बघू. आता हे हे सत्र येथेच थांबवतो. ओ.
ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.